नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 26वी कविता. कवितेचे नाव आहे पोस्टमन काका. पोस्टमन काका आता घरी का हो येत नाही? पोस्टमन काका आता घरी का हो येत नाही? टपाल म्हणून मोठ्याने आरोळी का देत नाही? मोबाईल आल्यामुळे निरोप आता मिळतो. मोबाईल आल्यामुळे निरोप आता मिळतो. तुम्ही पत्र देता त्याचा खूप आनंद असतो. खाकी तुमचे कपडे, पेन शोभतो कानात. खाकी तुमचे कपडे, पेन शोभतो कानात. सायकल मजेशीर, नावे सगळी मनात. वेळ रोजची नेमची, कधी नाही चुकायची. वेळ रोजची नेमची, कधी नाही चुकायची. रविवारी मात्र स्वारी सुट्टीवर असायची. मामा काका आणि आजी खुशालीचे पत्र देता. मामा काका आणि आजी खुशालीचे पत्र देता. माझ्या वाढदिवसाला छान पुस्तक आणता. मोबाईलचा जमाना काका तुम्ही गेला दूर. मोबाईलचा जमाना काका तुम्ही गेला दूर. पत्र येत नाही आता, मनी लागे हुरहुर. पत्र नाही येत आता, मनी लागे हुरहुर. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.